नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 29 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2207 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7670 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6795 रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे तुरीला 27 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7460 रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6695 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6720 रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 232 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6601 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6752 रुपये.